मुंबईतील कूपर सरकारी रुग्णालयात घडलेल्या एका संतापजनक प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली आहे. रुग्णांच्या मृत्यूमुळे संतप्त झालेल्या एका नातेवाईकाने इमर्जन्सी विभागातील डॉक्टरवरच हात उगारत लाथाबुक्क्यांचा वर्षाव केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका गंभीर अवस्थेतील रुग्णाला उपचारासाठी कूपर हॉस्पिटलच्या आपत्कालीन विभागात आणण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच त्या रुग्णाचा मृत्यू झाला. मृत्यूची माहिती समजताच मृताचा एका नातेवाईकाने संतापाच्या भरात डॉक्टरांवर हल्ला चढवला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसते की आरोपी डॉक्टरांशी बोलताना अचानक आक्रमक होतो आणि त्यांच्यावर लाथाबुक्क्यांचा भडीमार करतो. काही क्षणातच इतर कर्मचाऱ्यांनाही लक्ष्य केले जाते, ज्यामुळे हॉस्पिटलच्या इमर्जन्सी विभागात WWEच्या आखाड्यासारखे दृश्य निर्माण झाले होते. घटनेच्या वेळी त्या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी उपस्थित होता. पोलिसांसह उपस्थित नागरिकांनी मोठ्या प्रयत्नाने मारहाण करणाऱ्याला काबूत आणून बाहेर काढले. मात्र या घटनेने आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घटनेनंतर कूपर हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी प्रशासनाकडे अधिक सुरक्षा व्यवस्था वाढविण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारच्या घटनेमुळे सेवेत असलेल्या डॉक्टरांचा आत्मविश्वास ढळतो आणि सेवा देण्याच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण होतात, असे एका डॉक्टराने सांगितले. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी संबंधित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. आरोग्य सेवकांवर वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर या घटनेने पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.